मित्रांनो, आपल्याला रोजगार हमीतून अनुदान मिळवायचे असेल तर अनुदानाची रक्कम आपल्या बँक खात्यात कशी मिळवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोजगार हमी योजनेतून आपल्याला अनेक मंजूर कामे करता येतात. उदाहरणार्थ फळबाग लागवड, शोषखड्डा, शौचालय, घरकुल योजना, तसेच आपल्याला सिंचन विहीर अशा अनेक प्रकारच्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येतो. सामूहिक लाभ आणि वैयक्तिक लाभ. सामूहिक लाभमध्ये कोणकोणते लाभ घेता येतात तर पहा, पाणंद रस्ता, तसेच अनेक प्रकारचे सामूहिक लाभ आणि वैयक्तिक लाभ सुद्धा आहेत. आता हे जे लाभ भेटतात ते आपल्या बँक खात्यात कसे मिळवायचे तर डायरेक्टली आपण जातो आणि पैसे मिळतात असे नाही. त्यासाठी नमुना नंबरचे फॉर्म भरून द्यावे लागतात. काम मागणीचा अर्ज भरून दिल्यानंतर आपल्याला काम मिळालं जातं आणि त्यानंतर आपल्याला मजुरीची रक्कम आपल्या थेट बँक खात्यात जमा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे. तुम्ही हे माहिती नसतानाच तुम्ही कमेंट करता की मला घरकुलचे पैसे मिळाले नाहीत, माझं मस्टर काढलेले नाहीत, आमचे पैसे कुणाच्या खिशात जातात, तर कुणाच्या खिशात वगैरे जात नाहीत. संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ न बघता कमेंट करू नका, सविस्तर माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला घरकुलचे, विहिरीचे, शौचालयाचे किंवा शोषखड्ड्याचे असे अनेक योजनेचे पैसे आपल्या खात्यावरती कसे मिळवायचे ते सविस्तर सांगणार आहे. सुरुवातीला पहा, आपल्याला जर घरकुल मंजूर असेल किंवा विहीर मंजूर असेल तर आपल्याला काम मागणीचा अर्ज असतो. म्हणजेच आपल्याला काम मंजूर आहे पण आपल्याला मस्टर मागणी करावं लागतं मजुरीसाठी. ते कोणतं असतं तर पहा, नमुना नंबर चार भरून द्यावा लागेल. स्क्रीन समोर पाहू शकता, रोजगार मागणीचा अर्ज नमुना नंबर चार. आता हे वैयक्तिक आणि सामूहिक अर्ज आहे. पहा, रोजगार मागणीचा आपल्याला रोजगार मागता येतो ग्रामपंचायत ठिकाणी, ज्या ठिकाणी रोजगार चालू आहे त्या ठिकाणी मागता येतो. उदाहरणार्थ आपल्याला घरकुलचं गावात काम चालू असेल तर तुम्ही त्या घरकुलवरती कामावरती जाऊ शकता आणि तुम्हाला हजेरीने मजुरी मिळू शकते. उदाहरणार्थ पहा, तीनशे आठ रुपयांपर्यंत आपल्याला ही मजुरी मिळते. पहा, रोजगार मागणीचा अर्ज नमुना नंबर चार. आता यामध्ये वैयक्तिक आणि सामूहिकरित्या आपण अर्ज करू शकतो. सामूहिक म्हणजे आपल्याला घरकुलसाठी आठ मजूर किंवा जास्त मजूर इथे लावू शकता. तर पहा, इथे सामूहिक अर्ज असू शकतो. तर पहा, इथे आपल्याला नमुना नंबर चार भरून ग्रामपंचायतीत द्यावं लागेल. इथे पहा, गावचे नाव, ग्रामपंचायतीचे नाव, तालुका आणि जिल्ह्याचे नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पत्र म्हणजेच आपल्याला काम मागणी अर्ज कुणाला द्यायचा आहे तर ग्रामसेवकांना. तर पहा, ग्रामसेवकांना देणार आहात, त्यामुळे हे बाकीच्या अधिकाऱ्यांना खोड करतोय. उदाहरणार्थ काही ठिकाणी तहसीलदारांना अर्ज करावा लागतो, तर म्हणजे फळबाग लागवड किंवा अन्य काही योजना आहेत त्यासाठी. त्यानंतर पहा, महोदय, मी किंवा आम्ही या दिनांकापासून या दिनांकापर्यंत एकूण टिमटिम दिवसासाठी, एकूण पाच दिवसासाठी, दहा दिवसासाठी. आता घरकुलसाठी नव्वद दिवस मनुष्यबळ असतं, पण एक व्यक्ती नव्वद दिवस काम करण्याऐवजी आठ व्यक्ती अकरा अकरा दिवस काम करू शकतात. उदाहरणासाठी मी सांगत आहे. तर पहा, आता आपल्याला जॉब कार्ड असल्याशिवाय काम मागणी अर्ज देता येत नाही, त्यामुळे तुमचं जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. जॉब कार्ड असेल तर त्याचा ऑनलाईन जॉब नंबर असतो, तो तुमच्याकडे असू शकतो किंवा ग्रामपंचायतीत जा, रोजगार सेवकाकडे भेटून जाईल. पहा, जॉब कार्ड क्रमांक आपल्याला गावच्या कोडपर्यंतच लिहायचा आहे. पहा, एम एच जिल्हा, त्यानंतर तालुका, ग्रामपंचायतीचा कोड आणि गावचा कोड इतकाच लिहा. आता तुम्ही म्हणाल हे कोड लिहिले, हे कोड लिहिले पण माझा कोड कुठे असणार आहे ते पण सांगतो. पहा, इथे अनुक्रमांक आहे, तुम्ही अर्जदाराचे नाव लिहायचं आहे. पहा, त्यानंतर जॉब कार्ड वरील कुटुंब क्रमांकांचे शेवटचे चार आकडे इथं लिहायचे आहेत, शेवटचे चार आकडे. कामाच्या ठिकाणी पाळणा घराची आवश्यकता आहे काय? आवश्यकता असेल तर होय, नसेल तर नाही. आता सही किंवा अंगठा इथे तुम्हाला करायचा आहे. सही करत असाल तर सही आणि अंगठा करत असाल तर अंगठा. यानंतर पहा, अर्जदाराची खालीलप्रमाणे नावं लिहायची आहे. उदाहरणासाठी घरकुलसाठी फॉर्म भरत आहात तर इथे तुम्हाला आठ जणांची तुम्ही नावं लिहू शकता. आठ जणांची नावे, आठ जणांचे शेवटचे चार आकडे. आता त्याच गावातील त्याच ग्रामपंचायतीतील हे मजूर असले पाहिजेत तरच त्यांच्या खात्यावरती हे पैसे जाणार आहेत. पहा, अशा पद्धतीने भरा. ही पोच पावती तुम्हाला ते अधिकारी देतील ग्रामपंचायत ठिकाणीचे आणि तुम्हाला काम मागणीचा हा अर्ज ग्रामपंचायतीत नेऊन द्यायचा आहे. उदाहरणासाठी आता तुम्हाला घरकुल मंजूर आहे आणि घरकुलसाठी रोजगार हमी योजनेतून किती अनुदान मिळतं तर अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत, म्हणजेच मजुरी किती आहे तीनशे बारा रुपयांपर्यंत मजुरी असते, म्हणजे अठ्ठावीस हजार ऐंशी रुपयांपर्यंत आपल्याला मजुरीचे अनुदान हे रोजगार हमीतून भेटते. आता आठ मज आठ मजूर लावला तर आठ मजुरांच्या खात्यात अठ्ठावीस हजार ऐंशी डिवाइड होणार, म्हणजेच अकरा दिवस मजूर काम करतील, काही मजूर बारा दिवस करतील, असे अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत आपल्याला रोजगार हमीतून घरकुलसाठी अनुदान मिळतं. तर त्यासाठी हा नमुना अर्ज आपण भरून द्यायचा आहे. पहा, अर्जदाराचे नाव आणि हे जॉब कार्ड नंबर हे भरून दिल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायत ठिकाणी रोजगार सेवकाकडे जमा करतील. त्यानंतर हे मस्टर काढतील, तुमचं हजेरीचं मस्टर काढतील. आता तुम्ही किती दिवस त्या घरकुलावरती काम केला त्या प्रमाणात आपल्याला तीनशे बारा रुपये प्रमाणे नवीन दर आहे, दर बदलू शकतात, त्याप्रमाणे तुम्हाला मजुरी मिळते. आता एका घरकुलासाठी नव्वद दिवस मनुष्यबळ असतं, नव्वद दिवस म्हणजे किती, अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत आपल्याला मजुरीचे अनुदान त्या त्या मजुराच्या खात्यावरती भेटून जातं. तर अशा प्रकारे आपल्याला हे नमुना नंबर चार भरून ग्रामपंचायतीत द्यायचं आहे. त्यानंतर रोजगार सेवक तुमचे मजूर मस्टर भरतील, त्यानंतर जिओ टॅग केला जाईल त्या त्या वेळी घराच्या लेवलनुसार.
त्यानंतर तुमच्या खात्यावरती जे जे लाभार्थी दिलेले आहात जॉब कार्ड धारक त्यांच्या खात्यावरती मजुरीची रक्कम वर्ग केली जाते. उदाहरणार्थ एका आठवड्यासाठी तीनशे बारा रुपयाप्रमाणे सहा दिवसाचे अठराशे बहात्तर रुपये एका मजुराच्या खात्यावरती जातील. असे आठ मजूर जर दिलात तर तुम्हाला जवळजवळ चौदा हजार नऊशे शहात्तर रुपयेपर्यंत एका आठवड्याचे म्हणजे सहा दिवसाचे मजुरीचे अनुदान त्या मजूर लाभार्थ्यांच्या खात्यावरती जाईल. आणि दुसऱ्या आठवड्यात आणखीन मजूर दिल्यानंतर उर्वरित अठ्ठावीस हजार रुपयांमधील रक्कम त्या त्या मजुराच्या खात्यावरती जाईल. तर आता नव्वद दिवसच मनुष्यबळ असतं त्या प्रमाणात. तर अशा प्रकारे आपल्याला घरकुलसाठी जर रोजगार हमीचं अनुदान मिळवायचं असेल तर नमुना नंबर चार भरून द्यायचा लागेल. त्यानंतर रोजगार सेवक हजेरी घेतील, जिओटॅग करतील आणि तुमच्या खात्यावरती हे पैसे वर्ग केले जातील. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. तुम्ही कमेंट करता की आमचे पैसे कोणीतरी खाल्ले, तर तुमचे पैसे कोणालाही खाता येत नाही. तर मजुरीचे पैसे हे त्याच लाभार्थ्याच्या खात्यावरती जातात जे तुम्ही लाभार्थी दिलेला असतात, जे लाभार्थी तुमच्या घरावरती काम करतात त्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती जातात, मधी कोणीही पैसे काढू शकत नाही. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक दिली जाईल, त्यावरती जाऊन तुम्ही या साईटवरती येऊन जाल. या साईटवरती आल्यानंतर इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे नमुना नंबर चारचा, त्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट ही फाईल तुम्हाला डाउनलोड होऊन जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.